हजार पंचवीस आपण आज पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी आपण आज आरक्षण सोडत ठेवलेले आहे. आपण उपस्थितांना सर्वांना आपले जे मित्र असतील कुणी असतील येणारे, आपण पाच मिनिट वाट बघूया, आपण सुरुवात करूया.
लाईट केलं चालू तू चालू नाही केला अजून. पॉज मार्क केलं साईडला जाशील.
पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस आपण गणासाठी पंचायत समितीचे जे आठ गण आहे त्याच्यासाठी आरक्षण सोडत आज आपण या ठिकाणी करत आहोत. शास राज्य शासन, राज्य निवडणूक आयोग यांच्या मार्ग सूचनेनुसार एक दहा पंचवीस राज्य निवडणूक आयोगाचे जे गाईडलाईन्स आहे त्याप्रमाणे आपण आजची जी सोडत काढत आहोत. वीस आठ दोन हजार पंचवीसच्या शासनाची अधिसूचना होती, त्या अधिसूचनेत मागचे जे यापूर्वी जे निवडणुका झाल्या होत्या त्याचं कोणत्याही प्रकारचं आरक्षण विचारात घेऊ नये, त्याप्रमाणे हे पहिलंच आरक्षण असेल, ही पहिलीच सोडत असेल, त्यामुळे आपण मागचं आरक्षण यामध्ये विचारात घेत नाही. आज जे निघेल ते पहिलं आरक्षण असेल. आपण हे आरक्षण चक्रनुसार आपण नेहमीप्रमाणे पाहत होतो, रोटेशननुसार फिरवत होतो, पण जे राज्य शासनाच्या सूचना आहेत, निवडणूक आयोगाच्या सूचना ज्या आहेत त्याप्रमाणे आपण हे पहिली निवडणूक आपण चिठ्ठीद्वारे आज जे निघेल ते मागच्या कोणत्याही इलेक्शनचा आपण किंवा मागच्या आरक्षणाचा विचार केलेला नाही. त्याप्रमाणे आपल्या भोर तालुक्यामध्ये प्रथम आपण अनुसूचित एकूण सॉरी भोर तालुक्यामध्ये पंचायत समितीचे आठ गण आहेत, त्या आठ गणांचं आपण आज आरक्षण काढत आहोत. अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आपल्या भोर तालुक्यामध्ये आरक्षण नाही, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षण नाही. त्यामुळे आपल्या ज्या आठ जागा आहेत त्या आठ जागा पहिलं आपण नामप्रचं आरक्षण काढणार आहोत. सत्तावीस टक्के आपल्याला नामप्रचं आरक्षण दिलेलं आहे. त्या आरक्षणाच्या सत्तावीस टक्केच्या अनुषंगाने दोन जागा ह्या नामप्रसाठी निघत आहेत. त्याप्रमाणे आपण आठ गणांच्या चिठ्ठ्या करून बरणीत टाकत आहोत. कुमारी समृद्धी विकास भोसले वय पाच वर्ष ही दोन गणांच्या चिठ्ठ्या काढेल, त्या नामप्रसाठी असतील. आपण ती प्रोसेस चालू करत आहोत.
नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी
नाग नामप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी तुम्ही जो म्हणता तो आम्ही नामप्र म्हणतो.
सांगितलं सांगितलं मी सांगितलं. ए दादा,
बाकी चिठ्ठी एक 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 एक
चिटीचं
एकशे अकरा वेळ गडी का तिला रबर बँड.
प्रॉब्लेम आहे आमचं पाच वर्षाचं कष्ट तुम्ही प्रॉब्लेम मध्ये आणताय. गाड्या एकसारख्या घाला, गाड्या गाड्या एकसारख्या असाव्यात.
एकशे बारा नसरापूर,
नाही कसं होतं ग्राउंडमध्ये पण बारीक पडलं आणि लहान मुलं आता आपण नाही लावत, आपल्या काळात आपण होती आम्हाला नाही ना. बुलंद आवाज, शिवसेनेचा बुलंद आवाज.
एकशे तेरा भोंगवली, एकशे चौदा कामथडी,
गुजरी एकशे चौदा आणि काम
एकशे पंधरा बोलावडे, एकशे सोळा शिंग,
सर्वांचं नशीब तुझ्या हातात. दोन दोन लगी लगी महिला फिफ्टी फिफ्टी राहिले तीन महिला,
एकशे सतरा उतरोली,
यात पण फिफ्टी फिफ्टी सत्तर सत्तर एक महिला एकदम
एकशे अठरा कारी. अशा प्रकारे आपण आठ गणांच्या चिठ्ठ्या भरणीमध्ये टाकलेल्या आहेत, त्याला आपण सरमिसळ करून घेत आहोत. कुमारी समृद्धी विकास भोसले वय पाच वर्ष, तिच्या हस्ते आपण दोन चिठ्ठ्या नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी काढत आहोत.
एक एक मला काढा. काढीचा नागरिकाचा मागास महिला आणि पुरुष एक एक
आता कारी
वाचले वाचले आपल्याकडे काय
नामप्र या प्रवर्गासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी एकशे पंधरा बोलावडे आणि एकशे अठरा कारी असे दोन गण आपले नागरिकांच्या प्रवर्गासाठी मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहेत. पन्नास टक्के आपण स्त्रियांसाठी राखीव ठेवत असतो, त्यानुसार आपण या दोन पैकी या दोन चिठ्ठ्यापैकी जी चिठ्ठी निघेल ती महिलांसाठी आरक्षित असेल.
तीन महिला आणि तीन पुरुष. मग काय
दोन गणांच्या आपण महिला आरक्षणासाठी पन्नास टक्के या प्रमाणात दोन गणांच्या चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. त्याच्यातली एक चिठ्ठी जी निघेल ती महिलांसाठी आरक्षित राहील. एकशे अठरा कारी ही नामप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग या स्त्री या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात येत आहे. बोलावडे ही सर्वसाधारण नामप्र असेल आणि कारी नामप्र महिलेसाठी आरक्षित आहे. आता उरलेल्या सहा जे गण आहेत ते सहा गण आपल्याला सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. त्यामध्ये आपल्याला पन्नास टक्के आरक्षण महिलेसाठी काढायचं आहे. आपण सहा चिठ्ठ्या बरणीमध्ये टाकणार आहोत आणि त्यानंतर तीन ज्या चिठ्ठ्या निघतील त्या महिलेसाठी सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असतील.
रणजित खुळे बोला, तुम्ही इच्छुक आहे, बोलून द्या ना. का पक्षाकडे पाठवलं ना आम्ही काय.
याला स- सदस्य आहे, सरपंच आहे. उभे आहे.
एकशे अकरा वेऊर,
महिलेसाठी हा. मला बरं वाटलं होतं. चांगलं म्हणलं की म्हणून म्हणून काही
एकशे बारा नसरापूर,
दिवाळीला काय
एकशे तेरा भोंगवली, एकशे चौदा कामथडी,
काय तीन तर उचलायचं
एकशे सोळा शिंद,
खाली पंचायत समिती
एकशे सतरा उतरोली. या सर्वसाधारण या प्रवर्गासाठी एकूण सहा गण आहेत. सहा गणापैकी आपण पन्नास टक्के महिलेच्या आरक्षणासाठी तीन सहापैकी तीन चिठ्ठ्या काढणार आहोत. त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित असतील. आपण या सहा चिठ्ठ्या पुन्हा सहा चिठ्ठ्या आहेत, बघून घ्या सर्वांनी आणि तिची सरमिसळ करत आहोत. समृद्धी ये पुढे.
समृद्धीने आतापर्यंत फत्तेखान केलं. आतापर्यंत समृद्धी आहे उमेदवारांची. काढतात लेडीज निघाल ना
एकशे सतरा उतरवली ही सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असेल.
माईक माईक जवळ.
पाच चिठ्ठ्या उरलेल्या आहेत, त्याच्यातले दोन काढणार आहोत सर्वसाधारण महिलेसाठी.
बाकी पुरुष.
एकशे चौदा कामथडी हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित ठेवण्यात येत आहे. आता चारपैकी एक लास्ट जी असेल ती सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहील.
एकशे सोळा शिंद. याप्रमाणे आजचं
आयलं भारी आहे मस्त.
आज पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आठ गणांचं आपण आरक्षण काढलेलं आहे. ते आरक्षण आपण आज डिक्लेअर करत आहोत. एकशे अकरा वेळू या गण जो असेल तो सर्वसाधारण जागेसाठी राखीव आहे. एकशे बारा सर्वसाधारण सॉरी एकशे बारा नसरापूर सर्वसाधारण जागेसाठी आरक्षित असेल. एकशे तेरा भंगोली सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित असेल. एकशे चौदा कामथडी हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित असेल. एकशे पंधरा भोलावडे हा नामाप्र या प्रवर्गासाठी आरक्षित असेल. एकशे सोळा शिंद सर्वसाधारण या महिलेसाठी आरक्षित असेल. एकशे सतरा उतरवली सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित असेल आणि एकशे अठरा कारी नामाप्र महिलेसाठी आरक्षित असेल. या अनुषंगाने आज आपण पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आठ गणांसाठी आरक्षण सोडत काढलेले आहे. आपण या प्रसंगी उपस्थित माननीय प्रांतसर, माझे सहकारी नायब तहसीलदार, सर्व पत्रकार बंधू तसेच उपस्थित सर्व भोर तालुक्याचे नागरिक यांचे मी या आरक्षणासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व पत्रकार महोदय सर्वांचे मी या प्रसंगी आभार मानतो. धन्यवाद.